नमस्कार. आदिशक्ती तुळजाभवानी आणि अखंड हिंदुस्थानचा मर्दानी दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः अभिवादन करतो आणि आजच्या या विचारपीठावरती उपस्थित आदरणीय मार्गदर्शक मेहर सर, सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, तसेच समोर बसलेले सुद्धा तेवढ्याच ताकदीचे तोलामोलाचे सर्व मान्यवर, दुर्ग संवर्धन क्षेत्रात असो किंवा इतिहास क्षेत्रात असो किंवा जुन्नर तालुका पर्यटन होण्यामागे ज्यांचं मोठं कार्य आहे, अशा सर्व सन्मान्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. आणि सर्वात पहिल्यांदा या दोन्ही लेखक द्वयांचं म्हणजे डॉक्टर लहू गायकवाड सर आणि डॉक्टर श्री श्रीकांत कुचन सर यांचं मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. कारण की एखादं पुस्तक लिहिणं आणि ते प्रकाशित होणं यातला मधला कालावधी म्हणजे खरं तर एक मातृत्वाचे तर एक ओझं असतं. एक प्रकारे पुस्तकाला जन्म देणं म्हणजे आई होणंच असतं. त्या अनुभवातून मी सुद्धा गेलोय. माझंही पुस्तक आलेलं होतं आणि पुस्तकाचं जन्म घेणं, पुस्तक समाजात आणणं हे किती कष्टप्रद असतं. आणि आजकालच्या अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया किंवा मोबाईलसारख्या ह्या माध्यमांमुळं वाचन संस्कृतीपासून आपला तरुणाई, मी खरं तर तरुणाई म्हणेल कारण समोर बसलेले सर्वच जण वाचनावर प्रेम करणारे म्हणून या कार्यक्रमाला आले. तरुणाईचा टक्का एकदम कमी आहे, प्रेमापोटी आला असेल, पण तरुणाई ही वाचनापासून दूर गेलेली आहे. आणि अशा या सर्व एकंदरीत वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं परिसंवादाची किंवा एकमेकांच्या संवादाची भाषा बदलत गेलेली आहे. म्हणजे पूर्वीचा जो संवाद होता, पूर्वीचा जो विचारांची देवाणघेवाण होती, ती वैचारिक बैठक आता राहिलेली नाही आहे. आणि कुठेतरी अतिशय शॉर्ट अतिशय शॉर्ट स्वरूपात संवाद झालेला आहे. लोकांचे विचारसुद्धा अतिशय, आजकाल लोकांना विचारसुद्धा छोट्याशा पोस्टमध्ये वाचायला आवडतात. मोठी पोस्ट पडली तर कोणी ऐकत नाही, कोणी वाचत नाही. आणि मो मोठ्या व्यासपीठावरती बोलणारे वक्तेसुद्धा तेवढे कमी झालेत. पण तरीही आज या ठिकाणी खरं तर या व्यासपीठाच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं की जुन्नर छत्रपती शिवाजी महाराजांची जरी जन्मभूमी असली तरी जुन्नरचं आणि दुर्ग संस्कृतीचं खूप वेगळं नातं आहे. सातवाहन कालापासून जो राजमार्ग म्हणजे प्रतिष्ठान पैठण ते नालासोपारा हा राजमार्ग या जुन्नर तालुक्यात जात होता. आणि जुन्नर तालुक्याचा प्रचंड मोठा इतिहास दोन हजार वर्षांचा, म्हणजे बावीस बावीसशे वर्षांचा. आणि या जुन्नरच्या मातीमध्येच या दुर्ग संवर्धनाचं, दुर्गप्रेमाचं एक प्रतीक आहे. खरं तर लेखक तर आहेच दुर्गप्रेमात, विनायक खोत सर आहेत, क्षीरसागर सर आहेत, की ते सुद्धा जुन्नरचे आहेत. जुन्नरचा आणखीन एक सुपुत्र आहे खूप मोठा, ओझरगावचे दुर्ग महर्षी प्रमोद मांडे सर. खरं तर त्यांची आठवण आल्याशिवाय मला राहत नाही, कारण की त्यांनी मला घडवलं. आणि भारतातील, मी आता परत अगदी जबाबदारीपूर्ण शब्द वापरतो की भारतातील सर्वच्या सर्व किल्ले पाहिलेला एकमेव माणूस आपल्या जुन्नर तालुक्यातला आहे, दुर्ग महर्षी प्रमोद मांडे. कुठंतरी या मातीचा गुण आहे, कुठंतरी या मातीमध्ये दुर्ग संवर्धन, दुर्ग हे आहेत. खरं तर खूप लिहून आणले, पण त्याच्याकडे मी बघणारच नाही, कारण की बाय हार्ट ह्या जुन्नरबद्दल बोलावं असं वाटतं. आणि खरोखर हे जुन्नर क्षेत्रात का जुन्नरमधल्या दुर्गवैभवाचं काम करताना ही पुस्तकांचं कार्य विद्यार्थ्यांपासून सुरू झालं, कारण की एन एस एस सरांनी सांगितलं की एन एस एसचे कॅम्प घेतले. खरं तर तीच वेळ एक वेळ असते की जी उधाणेला वारा म्हणतो आपण, किंवा बेफान सुटलेली मुलं असतात. एक असं वय असतं की त्या वयामध्ये एकतर चांगली संगत लागते नाही तर वाईट वळणं लागतात. आणि त्याच वळणांच्या काळामध्ये तुम्ही जर त्या मुलांना एक चांगले संस्कारक्षम विचार देऊ शकले, मुळात संस्कारक्षम म्हणण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे असं म्हणतात की जिथं असतं ते खपत नाही, जिथं पिकतं तिथं खपत नाही. पण जुन्नर ही एवढी समृद्ध भूमी आहे, इथं दुर्गाचा वारसा नसून नुसतं लेण्यांचा वारसा आहे. म्हणजे भारतातील जर दीड हजार लेणी असतील तर एकट्या साडेसातशे ते आठशे लेणी जुन्नर तालुक्यात आहे. म्हणजे महाराष्ट्रात मिळणार नाही एवढं वैभव आहे. महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या भूमीमध्ये असणाऱ्या ऐतिहासिक ज्या परंपरामधल्या ज्या राजसत्ता आहेत त्यातले मॅक्सिमम राजसत्ता जुन्नरमध्ये होत्या. म्हणजे अगदी प्राचीन वैदिक कालखंडापासून आत्ताच्या काळापर्यंत गेलं तर जुन्नरचं महत्त्व आहे. आणि या ग्रंथाचं काम सुरू करण्याचं जसं लेखकांनी सांगितलं की सर बोललेत की एन एस एसचे कॅम्प घेता घेता ही आवड निर्माण झाली आणि त्यातून सुरुवात झाली. आणि इवलेश रूप लागेल द्वारी त्याचा वेलू गगना गगनावरी हे म्हणणारे संत ज्ञानेश्वरांनी याच जुन्नरच्या भूमीत आळ्यामध्ये रेडेमुखी वेद वळवले. म्हणजे एवढे या भूमीचं जर डी एन एमध्ये, ज्या मातीच्या डी एन एमध्ये जर एवढं आहे तर निश्चितच या लेख लेखकांनी या ग्रंथामध्ये ते उतरवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे असं मी अगदी या ठिकाणी प्रतिज्ञापूर्वक म्हणू शकेल, कारण की मी ती पुस्तकं वाचलेली आहेत. खरं तर जुन्नरचं दुर्गवैभव याचं वेड मला, माझं जुन्नरशी एक वेगळं नातं आहे. म्हणजे आयुष्यात मी शालेय जीवनात जिल्हा परिषदचा विद्यार्थी आणि शाळेमध्ये पाचवीनंतर शालेय सहल जायच्या. माझ्या आयुष्यातली पहिली सहल किल्ले शिवनेरी एस टी महामंडळाच्या बसमध्ये आलेलो. दुसरी गोष्ट, माझ्या आयुष्यातला पहिला क्लाइम्बिंग, मी रॉक क्लाइंबर आहे, कडे चढणार आहे. आयुष्यातला पहिला कडा चढला असेल तर कोणता नानाचा अंगठा, म्हणजे तिथे परत जुन्नर आलं. आणि आयुष्यातली पहिली लेणी, मी जवळजवळ आजवर साडेसातशे ते आठशे लेणी पाहिल्यात, पहिली लेणी पाहिली ती लेण लेण्याद्रीची, म्हणजे कुठंतरी जुन्नरशी नाळ जुळली गेली. आणि मागील दहा ते बारा वर्षापासून जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून किंवा जुन्नर तालुक्यातले आदरणीय खोत सर असतील किंवा आणखीन संस्था आहेत, या सर्वांच्या मदतीने जुन्नर तालुक्यात भरीव काम करतोय. आम्हालाही वाटतं की जुन्नर तालुका फक्त पर्यटन तालुका नाही तर दुर्ग संवर्धनाचा तालुका म्हणून जगभर ओळखला जावा, कारण की एवढं दुर्ग सा संपत्ती किंवा दुर्गांची श्रीमंती एकट्या जुन्नर तालुक्याला आहे. खरं तर पुस्तकाबद्दल सविस्तर पुस्तक वाचल्यानंतर बऱ्याच जणांना लक्षात येईल, पण मी अगदी ओझरतं त्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे की या पुस्तकामध्ये लेखकांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला की ही सुरुवात कशी झाली. कुठल्याही व मोठ्या वटवृक्षाचं बीज होतं आणि त्याचं पहिलं बीज छोटंसं असतं, एका कॅम्पपासून झालेली सुरुवात, श्रमदानापासून झालेली सुरुवात.
त्याचं वाढतं स्वरूप जाऊन त्या किल्ल्याच्या इतिहासापर्यंतचा अभ्यास करण्यापर्यंत, म्हणजे नारायणगडाच्या पुस्तकाचा जन्म इथपर्यंत जाऊन थांबलेलं नव्हतं. तर त्यानंतर त्यांनी शिवनेरी किल्ला, जो आज महाराष्ट्रामध्ये एक आयडल रोल मॉडेल मानला जातो, अनेक किल्ले आपण पाहतो. मगाशी आदरणीय तात्यांसोबत आम्ही बैठक करत होतो, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामधले भरपूर किल्ले पडलेले आहेत. मी म्हटलं ह्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर आपण महाराष्ट्रभूमी ही लढवई भूमी आहे. महारट्ट या शब्दापासून तो शब्दसुद्धा जुन्नरचाच आहे बरं का. महारठी हा शब्द नाणेघाटाच्या शिलालेखात आहे. अगदी काल परवा आपल्या मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा भेटला. आदरणीय रंगनाथ पठारे सर प्राचार्य, त्यांनी सुद्धा सांगितलं की त्याचं मूळ जुन्नरच्या या शिलालेखात आहे. आपल्या जुन्नरचेच कविवर शिवाजीराव साळक सरांनी सुंदर कविता आहे, मराठीचे ते मूळ जुन्नरमध्येच भेटतंय. कितीतरी कनेक्शन्स आहेत, पण मी असं सांगेल की दुर्ग संवर्धनामध्ये काम करताना याची सुरुवातसुद्धा या जुन्नरमधूनच झालेली आहे. शिवाजी ट्रेलच्या माध्यमातून असो किंवा सर्व त्या टीमच्या माध्यमातून सुरुवात झाली. आणि असंच हे श्रमदानाचं काम करता करता सर्व विभागांच्या परवानगी घेताना हे पुस्तक मूर्त स्वरूपात झालं. त्यानंतर त्याच्यामध्ये प्रामुख्याने या जुन्नरचं दुर्गवैभव या पुस्तकेमध्ये शिवनेरीवरती अतिशय सुंदर अशी सात ते आठ प्रकरणं आहेत. म्हणजे शिवनेरी आपण फक्त शिवजन्मभूमी ह्या एकाच अँगलने पाहतो, पण शिवनेरीच्या तिन्ही बाजूला असणारा लेणी, त्या लेण्यामध्ये शिलालेख, पानपोडे, पानपोया म्हणजे ते पाण्याचे टाके, तिथं ते दान दिलेल्या लोकांची नावं इत्तमभूत अतिशय बारकाव्याने त्याचं वर्णन आहे. खरं तर सर, लव गायकवाड सरांना मी आवर्जून सांगेल की मी किल्ले पाय पहिल्यांदा एक वय होतं की किल्ले नुसते पाहायचे आणि मोजायचे, माझे वीस किल्ले झाले, माझे तीस किल्ले झाले. किल्ले मोजण्यात मी पहिल्यांदा सुरुवातीला एकदम आघाडी घेतली होती. पण ज्या दिवशी दुर्ग महर्षी प्रमोद माने सर म्हटले की तू किल्ले किती पाहिले याच्यापेक्षा कसे पाहिले याला महत्त्व आहे. आणि त्या दिवशी मग कळलं की किल्ला कसा पाहावा. आता किल्ला मोजण्यापासून किल्ला कसा पाहावा याच्या पुढचा प्रवास झाला किल्ला कसा अनुभवावा, त्या किल्ला त्याचं आत्मचरित्र कसं वर्णन करतो. आदरणीय लव गायकवाड सरांची दोन पुस्तकं आहेत, जुन्नरची जीवनगाथा आणि नारायणगडाचं पुस्तक आपल्या याच्या माध्यमातून झाले. खरं तर ते किल्ला कसा अनुभवावा, किल्ला आपल्याशी संवाद साधतो, त्या किल्ल्याच्या उरामध्ये त्यांनी किती इतिहास लपवून ठेवला, किती दडून ठेवलं, कितीतरी गोष्टी तो आपल्याशी बोलत असतो. ते संवाद साधायला किल्ला दुरून पाहायचा नाही, म्हणजे दुरून डोंगर साजरे आपण हा शिवनेरी खूप छान दिसतो, नारायणगडावर खूप चांगलं काम झालंय, असं जमणार नाही. आपण मुळात त्या किल्ल्यापर्यंत गेलं पाहिजे. त्याच्या असलेल्या त्या पायऱ्या असतील, त्याच्यावर असलेले शिलालेख असतील, त्याच्यावर असलेल्या वास्तू असतील, या आपल्याशी बोलतील, हे आपल्याशी संवाद साधतील की इथं काय घडलं. खऱ्या अर्थानं तो इतिहास शिवनेरी किल्ल्यावरती घडलेला सातवाहनापासून असेल किंवा नंतरच्या बहमनी काळातला असेल किंवा नंतरच्या काळातला मराठ्यांच्या काळातला अगदी थोडा आहे, म्हणजे शहाजीराजे निजामाकडे असतानाचा इतिहास आहे. खरं तर शिवाजी महाराजांच्या पूर्ण हयातीत हा किल्ला आला नाही. नंतरच्या कालावधीत अगदी संभाजीराजांना सुद्धा नाही, अगदी शाहू महाराजांच्या काळात हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. तोपर्यंत त्यानंतर इंग्रज काळापर्यंतचा इतिहास खरं तर या पुस्तकामध्ये अतिशय बारकाव्याने आलेला आहे. किल्ले पाहताना खूप वेगवेगळे अनुभव येतात. माझा एक छोटासा अनुभव शेअर करेल.
मी जसं शिवनेरी पाहिला लहान वयामध्ये तसा राजगड किल्ला मित्रांसोबत, सरांचा अनुभव आमच्यासमोर आदर्श आहे की टू व्हीलरवरती किल्ले फिरणारी माणसं, अपघात हो काय हो, आम्ही चार जण गेलो, राजगड किल्ला पाहायला जायचा, कसा पाहायचा हे माहीत नव्हतं. राजगडवरती गेलो आणि आत्ताच्या काळातल्या ट्रेकिंगला जायचं म्हटलं तर सर्व तयारी, पण त्या काळात काहीच नव्हतं. एका कॅरीबॅगमध्ये भेळ आणि गावात ते रेवड्या वगैरे मिळाल्या आणि असंच गेलो मी. आणि तो राजगड किल्ला एका दिवसात पाहून घेतला, जेवढा पाहता येईल तेवढा. आणि त्याच्या टॉपवरती एक पाईपांचं स्ट्रक्चर होतं. त्या काळात कोडॅकचा कॅमेरा होता आणि फोटो काढायला सर्वात सुंदर जागा, कारण त्या स्टे स्ट्रक्चरवरती बसलं तर रा राजगडाच्या सर्व माच्या सर्व परिसर दिसायचा, तोरणा किल्ला सुद्धा दिसायचा. मी त्या स्ट्रक्चरवर बसून फोटो काढले. आणि दोन हजार बारा साली जेव्हा मी एव्हरेस्ट केलं त्यानंतर एका कार्यक्रमामध्ये दुर्गमहर्षी प्रमोद मांडे सरांनी त्या राजगडावरची जीवनगाथा सांगायला सुरुवात केली. आणि मग मला इतकी स्वतःची लाज वाटली की आपण त्या स्ट्रक्चरवरती का बसलो, कारण ते स्ट्रक्चर दुर्गमहर्षी प्रमोद मांडे सरांनी असं बनवलं होतं, त्या किल्ल्याच्या त्या टॉपच्या जागेवरती बनवून त्यांनी त्याला नळकांडे बसवल्या होत्या आणि त्या प्रत्येक नळकांडीतून एक किल्ला दिसतं, म्हणजे सोळा किल्ले त्या राजगडावरून दिसायचे. आज शिवनेरी उभं राहिल्यावरती कमीत कमी सहा ते सात किल्ले आरामात दिसतील, मी तर म्हणतो दहा दिसतील किमान. पण त्या काळात राजगडावरून दिसणारे सोळा किल्ल्यांच्या दिशा ॲक्युरेट नळ्या लावलेल्या आणि त्या नळीतून पाहिलं तो किल्ला आयडेंटिफाय व्हायचा. हे काम केलं होतं. मला इतकी शरम वाटली आणि मी कार्यक्रमात त्यांना बोललो की सर माझी एक चूक झाली. मला म्हटले काय झाली, म्हणलं मी व्यासपीठावर बोलतो म्हणजे जरा थोडंसं मार्क कमी पडेल, म्हणजे राग कमी होईल सरांचा. भाऊ म्हटले की, मी त्यांना भाऊ म्हणायचो आम्ही प्रेमाने, भाऊ म्हटले की सांगतो स्टेजवर सांग. मी स्टेजवर गेल्यावर जाहीर माफी मागितली, सर माझ्याकडून चूक झाली, मला माहीत नव्हतं तुम्ही एवढं मोठं काम केलं दुर्ग संवर्धनाच्या बाबतीत. पण म्हटलं त्या किल्ल्यावरती त्या नळीतून पाहून कुठंतरी मला हिमालय दिसला आणि ह्या सह्याद्रीतल्या मातीतूनच माझ्या अंगी हिमालयातली शिखरं सर करण्याचं बळ मिळालं. निश्चितपणे माझा पायाच एवढा मजबूत आहे, माझा सह्याद्रीच एवढा मजबूत आहे, तर मला हिमालयात कसली भीती वाटली नाही. भाऊंना राग आला होता, म्हटलं श्रीहरी ठीक आहे तू चूक केली, पण खरोखर जर तुझ्यासारखे तरुण त्या पायपावर बसले किंवा त्या पायपावरून त्यांना हिमालय दिसला तर मी प्रत्येक किल्ल्यावरती असे पाईप उभे करेन. खरं तर ही त्यांची दुर्गांप्रतीची आस्था होती आणि हीच आस्था या दोन्ही लेखकांनी या पुस्तकामध्ये पुरेपूर उतरवलेली आहे. आज कुणी जर हे पुस्तक सहज सहज अगदी चाळलं तर किल्ल्याच्या बरोबरच किल्ल्याच्या परिघातल्या गावांचा इतका इत्तंभूत इतिहास या पुस्तकांमध्ये या लेखकामध्ये लेखकांनी दिलेला आहे की अगदी जमा खर्च, गावातल्या त्या किल्ल्यावरच्या मंदिरामध्ये किती खर्च केला, त्या किल्ल्यावरची मंदिराच्या उत्सवाला काय काय केलं, अगदी छोट्या छोट्या जिन्नसांच्या नोंदी, त्या त्या गावातून होणारा महसूल, त्या गावातून होणारा जकात, जवळजवळ बावीस प्रकारच्या पट्ट्या आहेत. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीला टॅक्स. आता जी एस टी आला तो सोडून द्या विषय, पण त्या काळात महसुलाच्या साधनामध्ये गावामध्ये एखादं लग्न असेल तरी टॅक्स, अगदी गावच्या पाटील सुद्धा गावातलेच त्या काळात बलुतेदारी पद्धत होती किंवा विनिमय पद्धत होती, तर गावच्या चांभाराने पाटलाला आणि कुलकर्ण्याला किंवा देशपांड्यांना चपलांचं पायपोश त्याचा टॅक्स द्यायचा. इतकं सुंदर ते वर्णन आलेलं की गावातून कुठल्या प्रकारचा जकात यायचा, कुठल्या प्रकारचे टॅक्स किल्ल्यावरती जमा व्हायचे, इतकं सुंदर वर्णन. म्हणजे तुम्ही किल्ला पाहताना आता फक्त पाहत होतो की किल्ला एक लष्करी दृष्ट्या केंद्र, किल्ला एक शिवाजी महाराजांचा इतिहास, किल्ला एक लढवय्ये केंद्र, पण किल्ला एक अर्थकारण होतं, किल्ला एक आर्थिक इतिहास होता, किल्ल्याचा एक धार्मिक इतिहास होता, किल्ल्याचा सामाजिक इतिहास होता. ही सर्व या पुस्तकामध्ये अतिशय सुंदर प्रकारे आलेलं आहे. खरं तर फक्त शिवनेरीवरच बोलायचं नाही तर बाकीचे चावंड किल्ला असेल, कुंजीरगड असेल, जीवधन असेल, सिंदोळा असेल, खूप दुर्गम किल्ला आहे सिंदोळा. आजही सिंदोळामध्ये मी ज्यावेळेस दोन हजार नऊमध्ये सिंदोळा गेलो त्यावेळेस सर आम्हाला तरस दिसला, ते पट्टेरी तरस. तिथले बरे आपल्या जुन्नरचं जैवविविधता इतकी बायोडायव्हर्सिटीमध्ये वेगवेगळे प्राणी, कदाचित पूर्वीच्या काळी इथं पट्टेरी वाघ सुद्धा असावा. तसं ते मला वाटतं एक शिकार कथांमध्ये इथले एक पाटलांची कथा आहे, डोमसे काय मला एक्झॅक्ट नाव, हा डामसे पाटलांच्या कथा आहेत की त्यांनी पट्टेरी वाघाची शिवनेरीच्या खोऱ्यामध्ये शिकार केलेली. म्हणजे इतकं सुंदर इतिहासाच्या नोंदी या सर्व गडदुर्गांच्या बाबतीत या पुस्तकामध्ये आलेल्या आहे. खरं तर वाचक या पुस्तकाचं निश्चित स्वागत करतील. पुस्तक जाड आहे म्हणून दुर्लक्ष करू नका, पुस्तकाच्या बरोबर त्याची उंची इतकी वाढलेली आहे, प्रचंड सुंदर पुस्तक आले. आणि सर्वात दुसरं पुस्तक जे आजचं प्रकाशित झालं, जुन्नर तालुका पर्यटन मार्गदर्शिका. खरं तर आजही अभिमानाने सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये अजून दुसरा पर्यटन तालुका जाहीर झालेला नाही. त्यामुळे वन अँड ओनली जुन्नर हे वैभव आहे. हे वैभव जर आपल्याला टिकवायचं असेल तर निश्चितपणे त्याच्यावर काम करणारी ही मार्गदर्शक पुस्तिका आहे. पुस्तकाच्या बाबतीत जर ते पुस्तकाच्या दुनियेत पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं, वेगवेगळ्या पांढऱ्या रंगाचे कागद वापरून पुस्तकं होतात, पण रंगीत संगती असलेला आणि आर्ट पेपर वगळून सर्वसामान्यांच्या खिशाला परवडून आणि त्याच्यामध्ये सहजपणे अतिशय सुंदर भाषेमध्ये त्या तालुक्यातील सर्व पर्यटनाची क्षेत्र, त्या ठिकाणी असलेल्या संस्था, काम करणाऱ्या स्थानिक संस्था यांचा सुंदर असा आढावा यातून घेतलेला आहे. बरं, नुसतं दुर्गांचाच अभ्यास नाही तर लेणी, लेण्यांवरती काम करणारे संस्था, लेण्यांवरती काम करणारे व्यक्तिमत्व, दुर्ग संवर्धनावर काम करणारे व्यक्तिमत्व, दुर्ग संवर्धनावर काम करणारे व्यक्ती या सर्वांचा सुंदर असा आलेख त्या दुसऱ्या पुस्तिकेमध्ये आलेला आहे. आणि खरं तर ही दोन पुस्तकं खरं तर विद्यार्थी, तरुण आणि ज्येष्ठ या सर्वांच्या फायद्याची आहे की प्रत्येकाला जर किल्ला पाहताच नाही आला तर जुन्नर तालुक्यात दुर्ग पाहिलं तर निश्चितपणे आपण त्या किल्ल्यावर जाऊन पोचू, इतक्या सुंदर प्रकारे त्या दोन्ही पुस्तिकांमध्ये केलेलं आहे. या पुस्तकाचं एक वेगळेपण आहे की जे मी अगदी जाता जाता ओझरते बोलेल की प्रत्येक किल्ल्याचा एक इतिहास असतो, त्याच्याबद्दलचं जसं त्यांनी सांगितलं की फॉरेस्टवाल्यांनी आम्हाला आट घातली. आजही कुठल्याही एखाद्या मोठ्या काम करताना सरकारी दप्तरात असतं की जुने पेपर आणा, म्हणजे तुम्ही ह्या ह्या गोष्टी इथं करा, ह्या गोष्टीचा इतिहास म्हणजे जसं तिसरं पुस्तक आहे स्थानिक इतिहास लेखन, त्याच्यावरचा अभ्यास काम करताना, पण किल्ल्यावरती काम करताना त्याचा इतिहास करणं, तर मला खूप अभिमान वाटतो की मागच्या एक दीड वर्षापूर्वीच आपल्या एकमेव कदाचित ह्या भागातलं विद्यालय असेल की जिथं मोडी प्रशिक्षण शासनाचं कोर्स आपल्या महाविद्यालयात झाला आणि तो आपल्या महाविद्यालयामध्ये केला म्हणजे महाराष्ट्रामधला खूप मोठा स्तुत्य उपक्रम आहे. कुणी याच्याकडे लक्ष देत नाही, कारण आज जर मोडी वाचत पेपर खूप सुंदर असतात, वा वा शिवाजी महाराजांचा शिक्का आहे किंवा एखादा पेशव्यांचा शिक्का आहे किंवा एखादा जुना काळाचा कागद आहे, पण त्यातले अक्षर पाहिल्यावरती लोक म्हणतात वाचता येत नाही. वाचणारी लोक बोटावर मोजणे इतके राहिले. शिक्षण पद्धतीमधले बदल, जसं आदरणीय प्राचार्य बोलले की एन ई पी आलेले आहे, नवीन education policy, national education policy, तसं त्याच काळात ती मोडीसुद्धा दुर्लक्षित झाली. पण आज त्याची गरज आहे की एक कागद वाचायला कमीत कमी चार ते पाच हजार रुपये घेतात. त्याची गरज आता दुहेरी आहे आजच्या जमान्यामध्ये. एक प्रकारे अशी आहे की आता आपल्या घरातलं कोणी कुणबी आहे का ते बघण्यासाठी सुद्धा या पेपरचा वापर त्या मोडीचाच वापरतात. आणि दुसरी गोष्ट, आपली कुठं जमीन आहे का जुन्या गावामध्ये ते शोधण्यासाठी मोडीचा वापरतो. मग अशा प्रकारचं कार्य जर आपल्या महाविद्यालयाच्या माध्यमातून होतं, त्या कार्याचा या पुस्तकामध्ये समावेश आहे. किल्ल्यांच्या बाबतीतली सर्व अप्रकाशित साधनं या पुस्तकामध्ये आलेली. खरं तर पुस्तकावरती एवढं बोलल्यावरती बरेच जण सर म्हणतील तुम्ही एवढं पुस्तकावर सांगितल्यानंतर पुस्तक घेतील का नाही, तर निश्चितपणे पुस्तक घेतील सर, कारण की पुस्तकावर खूप सारखं बोललो, मी खूप कागद आणले की विचार केला काय, पण मलाही भाऊने सांगितलं कागदात पाहायचंच नाही एकदा अजिबात, अगदी ओझरतं जरी पाहायचं म्हटलं तर ते कुठले पॉईंट बोलायचे, तर जे आहे ते छानपैकी त्या पुस्तकाबद्दल सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट की खरं तर क्षीरसागर सरांना मी ऐकायला आलो होतो, खूप दिवसांनी त्यांचा योग आला. आम्ही आम्ही म्हणजे आपण सर्वजण असो दुर्ग संवर्धन क्षेत्रात काम करताना मोजकी लोक आहेत की क्षीरसागर सर असो, अनेक पुण्यातल्या संस्था आहेत की जे काम करतात. किल्ला हा फक्त लष्करी केंद्र किंवा शिवाजी महाराजांचा किल्ला एकच वाक्य असतं की शिवाजी महाराजांचा किल्ला, मग शिवाजी महाराज त्या किल्ल्यावर आले का नाही आले हा विकास कोणी पाहत नाही, पण तो किल्ला आपल्या महाराष्ट्राच्या लष्करी अस्मितेचं एक प्रतीक आहे, म्हणून त्या ठिकाणी एकशे आठ किल्ल्यांवरती काम करतात हे. आणि जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्त काम करण्यासाठी आदरणीय क्षीरसागर सर असेल, विनायक खोत सर असेल, आपले लव गायकवाड सर असेल, आपल्या कॉलेजची टीम असेल, सर्व काम करतात. हे काम करताना मी त्यांना ऐकायला होतो, पण त्यांनी माझ्यावरती ती जबाबदारी दिली. मी प्रामाणिकपणे सांगतो की दुर्ग संवर्धनाच्या बाबतीत पहिले जे प्रकरण आहे किंवा पहिले दोन प्रकरणामध्ये इतके सुंदर प्रकारे मांडले की स्थानिकांचा सहभाग, विद्यार्थ्यांची आवड आणि शासकीय यंत्रणा, म्हणजे त्याच्यामध्ये वनविभाग असेल, आर्कोलॉजी असेल किंवा शासनाची इतर विद्यापीठाच्या माध्यमातून या सर्व गोष्टींचा एकत्रित समावेश या त्याचं खरं तर एक रूपांतरण सुंदर प्रकारे या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आणि सर्वात शेवटी दोन गोष्टी आहेत की ज्याच्याकडं लेखकांनी अतिशय प्रामाणिकपणे गेलेले आहेत आणि त्याची काळाची गरज आहे की आपण आज पाहतोय की आज आपली वाढती लोकसंख्या, आपलं आजचं व्यापक स्वरूप किंवा शहरीकरण झालंय गावांचं, बदलत चाललं सर्व, कॉन्क्रीटचं जंगल आलंय, पण त्याच्यामध्ये दुर्गांचा इतिहास करता, दुर्गांची वनसंपदा, दुर्गांची जैवविविधता, याच्याबरोबर एक प्रकरण आलेलं आहे दुर्गांची जलनीती, शिवरायांची जलनीती, जलव्यवस्थापन, याच्यावरती अतिशय सुंदर कारण आज आपण पाहतो की आज पाणी आणायचं म्हटलं तरी खो-, यंत्रणा आहेत आपल्याला, त्या काळात काय होतं, पण त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असतो तर त्या जुन्नरच्या पूर्ण इतिहासामध्ये ह्या किल्ल्यांवरती किंवा किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरात द-, जलव्यवस्थापन कसं केलं जायचं याचं सुंदर विवेचन खरं तर या पुस्तकात आलं. कारण पाण्याशिवाय काहीच होऊ शकत, जल हे तो कल आहे असं वाक्य म्हणतात, पण पाण्याशिवाय काय होतं. आणि खरं तर पूर्वीच्या काळी जुन्नर समृद्ध होता कृषी बाबतीत, आणि आजही अभिमानाने मी सांगतो की जुन्नर तालुका कृषीच्या बाबतीत पुणे मुंबई तरी शंभर टक्के सर्वश्रेष्ठ आहे. कारण की आजही पुणे मुंबईच्या कुठल्याही मार्केटमध्ये जा, मेथीचा बांधा किंवा मोठी गड्डीची भाजी नारायणगावची घ्या, दुसऱ्या कुठल्या गाव जुन्नरचं नाव येत नाही बरं का, नारायणगावचं नाव येतं, म्हणजे कुठल्या बाजारातला माल आहे, म्हणजे कृषीच्या बाबतीत सुद्धा जुन्नर आहे. तर या बाबतीत सुद्धा या लेखकांनी अतिशय सुंदरपणे या पुस्तकांकडं गेलेलं आहे. खरं तर मी त्यांना दोघांनाही शुभेच्छा देतो. त्यानंतर दोन पुस्तकांचं, अ, प्रकाशन झालं. स्थानिक इतिहास लेखन आदरणीय, अ, कुलगुरू, अ, डॉक्टर जाधव सर यांच्या संकल्पनेतून स्थानिक इतिहास लेखनाला अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी वाव दिला, प्रो-, प्रोत्साहन दिलं, लोकांना प्रेरित केलं की, अ, तालुक्याचा इतिहास लिहिण्याच्या ऐवजी गावचा लिहा, आजूबाजूच्या म्हणजे जसं चाकण चौऱ्याऐंशी म्हणायचं किंवा आजूबाजूच्या गावांची पेठेचं गाव असायचं, अशा पद्धतीचं लिखाण करण्यासाठी त्यांनी उद्युक्त केलं. आणि त्यातून त्याची संकल्पना, त्याची एक शास्त्रीय मांडणी कशी असावी यासाठी ते स्थानिक इतिहास लेखन. आणि चौथं पुस्तक मी वाचलेलं नसल्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं मी टाळतो, कारण की जे वाचलं नाही त्याच्याबद्दल, अ, कौतुकाचे बोल बोलण्याऐवजी खरं तर ते वाचून मी त्याच्यावरती कधीतरी व्यक्त होईल. खरोखर या दोन्ही आदरणीय लेखक दोन्हींना, आदरणीय डॉक्टर लहू गायकवाड सर आणि आदरणीय, अ, डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर सर, अ, यांना मी या दोन्ही पुस्तकांच्या प्रकाशन सोहळ्याबद्दल शुभेच्छा देतो. आणि खरं तर माझ्यासारख्या गिर्यारोहण क्षेत्रातल्या माणसाला किल्ले फिरलेत, किल्ले पाहिलेत, किल्ले आजही पाहतो, पण आता मला एक नवीन दृष्टी मिळाली की किल्ला आता अनुभव, किल्ल्याच्या भिंतीशी बोलावं असं वाटेल निश्चितपणे. त्या किल्ल्याचा दरवाजा काय बोलेल, म्हणजे शिवनेरीवरती एवढे दरवाजे ते आम्हालाही माहिती होतं, पण त्या दरवाजांची वैशिष्ट्य, त्या दरवाजांच्या आजूबाजूला काय आहे, कुठं शिलालेख आहेत, शिलालेख तर मी वाचतच नव्हतो कारण आपल्याला ती ब्राह्मी वगैरे भाषा समजत नव्हती, पण नाणेघाटाचा शिलालेख एवढा माहिती होता, त्याच्यावरतीच आता एक प्रोजेक्टचंही काम केलं आणि लक्षात आलं की अरे खरं तर ही दृष्टी यावी. आणि ह्या दोन्ही लेखक दोहींच्या माध्यमातून ती दृष्टी निश्चितपणे माझ्यासारख्याला जर मिळते तर निश्चित सम-, समाजातील सर्व घटकांना मिळेल. एवढं बोलून मी या ठिकाणी दोघांना शुभेच्छा देतो आणि मला बोलवलं त्याबद्दल आदरणीय सर्व व्यासपीठ आदरणीय तात्यांचं मी ऋण व्यक्त करतो, कारण की खरं तर आल्या आल्या सुंदर वटवृक्षाच्या सावलीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन खूप छान वाटलं. अं, म्हणजे आळंदी मला मिस नाही झाली, माझं गाव आळंदी जवळच आहे, मला आळंदी अशी मिस नाही वाटली की अरे आज माऊली वसुधैव कुटुंब किंवा हे विश्वाचे माझे घर असं म्हटलंय, किंवा आता विश्वात्मक विश्वातच विश्वाला कुटुंब मानणारे ज्ञानेश्वर महाराजांचं इथंही अस्तित्व आहे, तिथं आलं बरं वाटलं, आपल्या घरात आलं, त्यामुळे बोलण्याचं दडपण नव्हतं राहिलं की आता. तर आपण सर्वांनी ऐकून घेतलं. खरं तर कार्यक्रम थोडा उशीर झाला, पण आपण सर्वांनी अतिशय शांत प्रकारे ऐकून घेतलं, त्याबद्दल मी तुमचंही ऋण व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा खरं तर खूप मोठं काम आहे सर पुस्तक येणं. मी ह्या वयात अनुभव घेतला, सरांनी सरांची लहू गायकवाड सरांची पाच ते सात पुस्तकं आहेत, श्रीकांत सरांची तीन ते चार पुस्तकं आहेत. पुस्तक जन्माला घालणं खूप अवघड असतं, तर ते इतकं सुंदर काम केलं त्याबद्दल त्यांच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.